श्री परमपूज्य सद्गुरू नराश्रम महाराज यांची दिवंगत खासदार कैलासवासी वसंतरावजी पाटील चव्हाण यांची दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झाल्यामुळे सांत्वनपर भेट दिली. केशवराव पाटील चव्हाण, हनुमंतराव पाटील चव्हाण, रवींद्र पाटील चव्हाण भावी खासदार, श्रीधर पाटील चव्हाण, पंकज पाटील चव्हाण व सर्व चव्हाण परिवार उपस्थित होते. सराफा मार्केटचे अध्यक्ष कैलास पाटील कल्याण, प्रदीप पाटील कल्याण चेअरमन, रमेश सावकार चिदावार, माधवदादा होळकर, भाऊसाहेब चव्हाण, परदीप दिमेवार, पत्रकार सागर चव्हाण, राजू पाटील मुकादर, अनिल भाकरे तसेच नाईन टी व्ही रिपोर्टरचे शिवाजी पांचाळ तरणीकर हे होते.
बाई कैवल्य वसी तुझे स्वयंप्रभा गुरुराया आरती नराश्यामा परंपर गुणधामा अनंत तुझी वदती तुझी न कळे महिमा आरती नराश्यामा. पद ऐसे पदात्म पद सुखात्म निज बोध अवघा तोची ब्रह्मानंद आरती नराश्यामा परंपर गुण रामा अनंत तुझी वदती तुझी न कळे महिमा आरती नराश्यामा. लक्षता लक्ष होसी काय लक्ष आहे तुझपाशी मम हृदय वास करी घ्यावे दासासी पदवी आरती नराश्यामा परंपर गुणधामा अनंत तुझी वदती तुझी न कळे महिमा आरती नराश्यामा. सद्गुरु नराश्याम महाराज की जय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.